नमस्कार सर्वांना. निपुण महाराष्ट्र अंतर्गत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था रत्नागिरी यांच्यामार्फत गणित कृतींचा गुरुवार या उपक्रमांतर्गत चौथ्या पुष्पामध्ये मी सौ अपर्णा पराग राऊत, उपशिक्षिका, जिल्हा परिषद आदर्श शाळा भोके मठवाडी, आपणा सर्वांचे स्वागत करते. इयत्ता दुसरी ते पाचवीसाठी गणित विषयातील संख्यांवरील क्रिया या कौशल्यावर आधारित दैनंदिन जीवनात 9 पर्यंतच्या संख्यांची बेरीज आणि वजाबाकीचा उपयोग करतो या क्षमतेअंतर्गत असलेल्या प्रथम 4 स्तरांसाठी काही अध्ययन अनुभव सादर करीत आहे. तिसऱ्या पुष्पात आपण पाहिलं 0 ते 9 या अंकांचा आपण या सर्व भाषांच्या माध्यमातून आपण त्यांचा पुरेपूर सराव घेतलेला आहे. आणि आपण जेव्हा आता बेरीज हा घटक त्यांना शिकवणार आहोत त्यासाठी आपण पहिल्या 4 स्तरांचा अभ्यास करणार आहे. त्यामध्ये 0 ते 4 केवळ एवढ्याच संख्यांचा आपण इथे विचार करणार आहोत. मात्र त्या सर्व बेरीज करताना या सर्व भाषांच्या माध्यमातून मुलांना बेरीज करायला शिकवायचं आहे. आपण जेव्हा 0 ते 4 या संख्यांची बेरीज या भाषांच्या माध्यमातून घेणार आहोत त्याच्या अगोदर आपल्याला 0 ते 4 या संख्या त्या विद्यार्थ्याला बोटांची भाषा, वस्तूंची भाषा, कृतींची भाषा, चित्रांची भाषा, ध्वनींची भाषा, अंकाची भाषा आणि गोष्टींची भाषा या सर्व भाषांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्या चार अंकांपर्यंतच्या संख्यांचा पूर्ण बोध झालेला असणं गरजेचं आहे. 0 ते 9 अंकांची जेव्हा पूर्ण घटवणूक होईल त्यानंतर आपल्याला या बरोबर चिन्हाची ओळख करून द्यायची आहे, कारण आता आपण यापुढे बेरजेकडे वळणार आहोत. इतर या बरोबर चिन्हाची ओळख करून देताना सुद्धा आपल्याला या सातही भाषांमधून त्यांना बरोबर चिन्हाची ओळख करून द्यायची आहे. जसं की आता पहिली भाषा आहे आपली बोटांची भाषा, तर मी दाखवलं मुलांना माझ्या डाव्या हाताची 4 बोटे प्रथम दाखवली, तशीच उजव्या हाताची सुद्धा 4 बोटे दाखवली. म्हणजे दोन्ही बाजू कशा झालेल्या आहेत माझ्या? समान झालेल्या आहेत. दोन्ही बाजू समान आहेत. डाव्या हाताची जशी 4 बोटं आहेत तशीच उजव्या हाताची 4 बोटं दाखवलेली आहेत. अशा प्रकारे मुलांना बरोबर दोन्ही बाजू समान आहेत हे स्पष्ट करायचे आहे. त्यानंतर पुढे वस्तूंच्या भाषेमध्ये आपल्याला मुलांना बरोबर चिन्हाची ओळख करून देताना मी एका बाजूला 3 वस्तू ठेवलेल्या आहेत, तशाच दुसऱ्या बाजूला 3 वस्तू ठेवलेल्या आहेत आणि मुलं याचं निरीक्षण करणार आहेत की या बाजूला 3 वस्तू आहेत, डाव्या बाजूला 3 वस्तू आहेत, तशाच उजव्या बाजूला सुद्धा 3 वस्तू आहेत. म्हणजे यावरून संबोध स्पष्ट होणार आहे की दोन्ही बाजू समान आहेत. अशा प्रकारे त्यानंतर आपण कृतीच्या माध्यमातून सुद्धा समान ही संकल्पना स्पष्ट करणार आहोत. कृतीच्या भाषेमध्ये आपण समजा मी म्हटलं डाव्या बाजूला मी 1 2 3 3 चुटक्या वाजवल्या, तशाच उजव्या हाताने सुद्धा 1 2 3 3 चुटक्या वाजवल्या. म्हणजे ह्या दोन्ही ज्या कृती केलेल्या आहेत मी त्या दोन्ही समान झालेल्या आहेत. हे समान सारखेपणा हे मुलांच्या मनावर बिंबवायचं आहे. त्यानंतर चित्रांच्या भाषेने समानता आपल्याला दाखवायची आहे. त्यामध्ये मी एक डाव्या बाजूला 4 चित्रे लावलेली आहेत. मुलं निरीक्षण करतील आणि मुलांकडे आपण अशा चित्रांचा संच देऊ शकतो आणि मुलांना त्याप्रमाणे सांगायचं की डाव्या बाजूला जेवढी चित्र आहेत तेवढीच आपण दुसऱ्या उजव्या बाजूला लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे मुले निरीक्षण करून दुसऱ्या बाजूलाही समान चित्रे लावून त्यांच्यातील समान किंवा बरोबर हा संबोध स्पष्ट होणार आहे. त्या आपण समान हीच संकल्पना ध्वनीच्या भाषेतून आपण त्यांना सांगणार आहोत. आता ध्वनींच्या भाषेमध्ये आपल्याला काय करायचं आहे, मुलांना सर्वप्रथम माझ्या डाव्या हाताची 4 बोटे, त्याप्रमाणेच उजव्या हाताची 4 बोटे, म्हणजे दोन्ही बाजू समान, म्हणजेच बरोबर, दोन्ही बाजू बरोबर आहेत हा संबोध इथं मुलांचा क्लिअर करायचा आहे. दोन्ही बाजू कशा आहेत, बरोबर आहेत. त्याप्रमाणे इथे मी 4 वस्तू ठेवलेल्या आहेत, दुसऱ्या बाजूला मी 4 वस्तू ठेवलेल्या आहेत. दोन्ही बाजू आता 4-4 वस्तू ठेवल्यामुळे बरोबर झालेल्या आहेत. आता मुलांना बरोबर दोन्ही बाजू बरोबर आहेत हे मुलांच्या मनावरती आपल्याला बिंबवायचं आहे. त्यानंतर या बाजूला मी 3 चित्र ठेवलेली आहेत, दुसऱ्या बाजूला मी 3 चित्र ठेवलेली आहेत. आता दोन्ही बाजू बरोबर झालेल्या आहेत, दोन्ही बाजूची चित्र बरोबर आहेत हे मुलांना स्पष्ट करायचं आहे. आता जेव्हा आपण अंकांच्या भाषेमध्ये बरोबर चिन्हाची ओळख करून देणार आहोत तेव्हा सर्वप्रथम एका बाजूला मी 4 वस्तू ठेवलेल्या आहेत, तशाच तेवढ्याच वस्तू मी दुसऱ्या बाजूलाही ठेवलेल्या आहेत. आता आपल्याला या वस्तूंकडून आपल्या मुलांना अंकांच्या भाषेकडे नेताना या वस्तून एवढं चिन्ह, त्याचं अंकाचं चिन्ह त्याच्या खाली लावायचं आहे 4, आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा 4 वस्तू आहेत म्हणजे हा 4 अंक, आणि या दोन्ही बाजू आता समान झालेल्या आहेत, बरोबर आहेत हे आपल्याला मुलांच्या मनावर बिंबवायचं आहे. म्हणजेच मुलंही वाचन करतील 4 बरोबर 4, म्हणजेच दोन्ही बाजू समान आहेत.
आता शेवटची आपली भाषा आहे ती म्हणजे गोष्टींची भाषा. गोष्टींच्या भाषेसाठी आपण विविध गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी तयार करायच्या आहेत. जसं की मी एक उदाहरण सांगते. कमलकडे 4 लाडू आहेत, साराकडे 4 लाडू आहेत, म्हणजे दोघींकडेही समान लाडू आहेत. अशा प्रकारची आपण भरपूर उदाहरणं अशा गोष्टींमध्ये तयार करून मुलांसमोर सादर करायची आहेत. त्याचा भरपूर सराव घ्यायचा आहे. त्यानंतर मुलांकडूनही अशा छोट्या छोट्या गोष्टी बरोबर, दोन्ही गोष्टी बरोबर आहेत असा संबोध स्पष्ट होतील अशा गोष्टी छोट्या छोट्या तयार करून घ्यायच्या आहेत. 0 ते 9 अंकांचा पुरेपूर सराव झाल्यानंतर त्याचबरोबर आपण बरोबर चिन्हाची ओळख करून दिली. त्यानंतर जेव्हा आपण प्रत्यक्ष बेरीज हा घटक शिकवणार आहोत तो सर्वप्रथम बोटांच्या भाषेने कसे शिकवणार आहोत, तर सर्वप्रथम मी 3 बोटं काढली, त्यानंतर मी 2 बोटं काढली आणि एकूण मिळून किती बोटं झाली, मुलांनी ही बघता क्षणी 5 असं उत्तर देणं अपेक्षित आहे. त्यानंतर आपण वस्तूंच्या भाषेत बेरीज करायला कसं शिकवणार आहोत, तर मी 4 बाहुल्या घेतल्या, त्याच्यामध्ये निळ्या रंगाच्या 4 बाहुल्यांमध्ये लाल रंगाच्या 2 बाहुल्या आपल्याला मिळवायच्या आहेत. तर आपल्या त्या एकूण मिळून किती होणार आहेत, मुलांनी चटकन 4 आणि 2 मिळून किती होणार आहेत, तर 6. हे उत्तर मुलांकडून येणं आपल्याला या वस्तूंच्या भाषेमध्ये अपेक्षित आहे. इथे वस्तूंची भाषा शिकवत असताना 4 आणि 2 ही मुलं 6 सांगणार आहेत उत्तर. मात्र इथे जेव्हा आपण 4 बाहुल्या आणि 2 बाहुल्या मिळून किती बाहुल्या झाल्या हे विचारतोय, तेव्हा मुलांनी 1 2 3 4 5 6 बाहुल्या असं उत्तर अजिबात अपेक्षित नाही आहे. तर मुलांनी 4 निळ्या बाहुल्या आणि 2 लाल बाहुल्या मिळून एकूण 6 बाहुल्या झाल्या असं उत्तर येणं त्यांच्याकडून अपेक्षित आहे. जर मुलं त्याप्रमाणे उत्तर देत नसतील, मोजण्यात वेळ घालवत असतील, तर आपण समजून जायचं आहे की मुलांचा 0 ते 9 अंकांचा पुरेपूर सराव झालेला नाही आहे. तर त्या दृष्टीने आपण अधिक सराव करून घेऊन त्यानंतरच वस्तूंच्या भाषेतून आपण बेरीज शिकवणार आहोत. त्यानंतर आपण जेव्हा कृतींच्या भाषेमधून बेरीज शिकवणार आहोत तेव्हा मुलांना मी सांगणार आहे की मी आता 3 चुटक्या वाजवत आहे, त्यानंतर मी पुन्हा आता 2 चुटक्या वाजवल्या, म्हणजे मी एकूण किती चुटक्या वाजवल्या. या ठिकाणी मुलांचं श्रवण खूप अपेक्षित आहे, चांगलं श्रवण असणं गरजेचं आहे. मुलं चटकन उत्तर देणार आहेत, 5 चुटक्या वाजवल्या.
आता चित्रांच्या भाषेमध्ये दाखवताना सर्वप्रथम मुलांना सांगायचं आहे की बघा, या बाजूला मी अगोदर 4 चित्र ठेवलेली आहेत, त्याच प्रकारातली अजून 3 चित्र ठेवली आहेत. आता ही एकूण मिळून किती चित्र झाली, तर मुलांनी या ठिकाणी 4 आणि 3 असे मिळून 7 चित्र झाली असं मुलांनी सांगणं अपेक्षित आहे. आता आपण यापुढे ध्वनीच्या भाषेमध्ये मुलांना जेव्हा बेरीज हा घटक शिकवणार आहोत तेव्हा आत्तापर्यंत झालेल्या सर्व म्हणजे बोटांची भाषा, वस्तूंची भाषा, कृतींची भाषा, चित्रांची भाषा या सर्व भाषांचा समवाय आपण या ध्वनींच्या भाषेमध्ये साधणार आहोत. जसं की आपण बोटांच्या भाषेमध्ये दाखवलं 3 आणि ही 2 बोटं मिळून झाली 5 बोटं. आणि ध्वनींच्या भाषेमध्ये काय फरक करायचा आहे तर 3 अधिक 2 अशा प्रकारे बरोबर 5 असं उत्तर आपण घ्यायचं आहे. त्याचबरोबर वस्तूंच्या भाषेमध्ये आपण दाखवलं 1, 4 आणि 2 वस्तू मिळून किती वस्तू झाल्या हे आपण वस्तूंच्या भाषेमध्ये दाखवलं की 4 आणि 2 मिळून 6 होत आहेत. पण ध्वनींच्या भाषेमध्ये सांगताना 4 अधिक 2 बरोबर 6 असं उत्तर आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्याचप्रकारे कृतींच्या भाषेमध्ये जसं घेतलं होतं त्याप्रमाणे आपण इथे सांगणार आहोत 1 2 3 1 2 म्हणजे 3 चुटक्या अधिक 2 चुटक्या अशा 5 चुटक्या वाजवल्या, हे आपण ध्वनींच्या भाषेमध्ये सांगणार आहोत. त्याचबरोबर चित्रांच्या भाषेमध्ये जसं सांगितलं होतं 1 2 3 आणि 1 2 मिळून किती चित्रे झाली असं आपण चित्रांच्या भाषेमध्ये घेतलं होतं. त्याचाच इथे ध्वनीच्या भाषेत उपयोग करायचा आहे. 3 अधिक 2 बरोबर 5 म्हणजे 3 अधिक 2 बरोबर 5 हे ध्वनींच्या भाषेमध्ये आपण शिकवणार आहोत. आता अंकांच्या भाषेमध्ये आपण जेव्हा मुलांना बेरीज शिकवणार आहोत तेव्हा सर्वप्रथम मुलांच्या डोळ्यासमोर असे 4 ठोकळे ठेवले. 4 ठोकळे आहेत आणि त्याच्यामध्ये हा एक ठोकळा जोड किंवा मिळव किंवा एकत्र कर असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा त्यातून मुलांकडून उत्तर येतं की 4 ठोकळे आणि एक ठोकळा मिळून झाले 5 ठोकळे. हेच आता आपल्याला अंक भाषेला त्यांना जोडायचं आहे. मग 4 ठोकळ्यांसाठी 4 हा अंक त्यांच्या डोळ्यासमोर दाखवायचा आहे आणि जोडणे, मिळवणे, एकत्र करणे यासाठी आपल्या गणिती भाषेमध्ये आपण हे बेरजेचं चिन्ह वापरतो. या ठिकाणी या बेरजेच्या चिन्हाची त्यांना ओळख करून द्यायची आहे. यालाच आपण अधिक असंही म्हणतो, हेही मुलांना याच वेळी सांगायचं आहे. शिवाय दुसऱ्या बाजूला एक ठोकळा आहे, त्याच्यासाठी आपण 1 हा अंक त्यांच्या नजरेसमोर आणणार आहोत आणि मग 4 अधिक 1 बरोबर 5 हे अंकांच्या भाषेमध्ये मुलांना आपण स्पष्ट करणार आहोत.
आता गोष्टींच्या भाषेत सांगताना मुलांना सांगायचं आहे की हे 4 ठोकळे आहेत आणि माझ्याकडे आणखी 2 ठोकळे आहेत. 4 ठोकळे माझ्याकडे अगोदर होते, त्याच्यामध्ये मला नंतर मिळालेले 2 ठोकळे आहेत, ते जर एकत्र केले तर माझ्याकडे एकूण किती ठोकळे होणार आहेत? तर मुलं ती एकत्र करणार आहेत आणि उत्तर देताना सांगणार आहेत की माझ्याकडे एकूण 6 ठोकळे झालेले आहेत. म्हणजे गोष्टींची भाषा जेव्हा आपण तयार करणार आहोत त्यामध्ये जोडणे, मिळवणे, एकत्र करणे या शब्दांचा समावेश होणं गरजेचं आहे किंवा एकूण मिळून किती होत आहेत अशा शब्दांचा उपयोग करून गोष्टींच्या भाषेतून अशी बेरजेची सोपी सोपी उदाहरणे आपण तयार करायची आहेत. आणि शेवट मुलांकडून सुद्धा आपल्याला अशाच प्रकारची सोपी सोपी गोष्टींची उदाहरणं तयार करून घेणं येथे अपेक्षित आहे. 1 ते 4 अंकांच्या बेरजेचा संबोध स्पष्ट झाल्यानंतर आपल्याला शून्याच्या बेरजेचा संबोध स्पष्ट करायचा आहे, तोही आपल्याला या सर्व भाषांमधून करायचा आहे. जसं की बोटांच्या भाषेमध्ये आपण असं सांगू की मी 4 बोटं काढलेली आहेत आणि दुसऱ्या हाताची मी काहीच बोटं उघडलेली नाही आहेत आणि एकूण मिळून किती बोटं होणार आहेत, मुलांना ती दिसणार आहे की उघडलेली बोटं किती आहेत, 4. म्हणजे 4मध्ये 0 मिळवले, काहीच नाही, तर 4च बोटं उघडलेली. हे आपण बोटांच्या भाषेद्वारे मुलांना सांगायचं आहे. त्यानंतर वस्तूंच्या भाषेमध्ये सांगताना आपण सांगायचं आहे, इथे मी 2 बाहुल्या घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर मी आणखी एकही बाहुली पुढे मी मिळवलेली नाही आहे. आता एकूण किती बाहुल्या होणार आहेत, तर आधीच्या 2 आहेत आणि त्यामध्ये काहीच नाही मिळवलेलं आहे, काहीच नाही आहे म्हणजे त्या उत्तर येणार आहे 2च बाहुल्या. त्यानंतर कृतींच्या भाषेमध्ये मी कसं सांगणार आहे, मी अगोदर मुलांनी लक्षपूर्वक ऐकणं या ठिकाणी अपेक्षित आहे. मी इथे चुटक्या वाजवते, 3 चुटक्या वाजवते आणि आता मी एकही चुटकी वाजवत नाही. मग मुलांनी ते आठवायचं आहे एकूण किती चुटक्या वाजवल्या, अगोदर 3 वाजवल्या आणि नंतर एकही वाजवली नाही, म्हणजे एकूण 3 चुटक्या वाजवल्या. तसेच चित्रांच्या भाषेमध्ये मी हे कसं सांगणार आहे, तर मी इथं समजा 2 फुलं काढली आणि त्यानंतर इथं मी एकही फूल काढलेलं नाही, 2 फुलांमध्ये एकही फूल मिळवलेलं नाही. अशा वेळी आता किती चित्र होणार आहेत, तर ती 2च चित्र होणार आहेत, असं स्पष्ट करावं लागेल. त्यानंतर ध्वनींच्या भाषेमध्ये घेताना आपल्याला ध्वनीच्या भाषेमध्ये आपल्याला शून्याची बेरीज संबोधताना आपल्याला या सर्व भाषांचा पुन्हा उपयोग करून घ्यायचा आहे. जसं की मी 3 बोटं उघडलेली आहेत, दुसऱ्या हाताचं मी एकही बोट उघडलेलं नाही आहे, म्हणजेच माझी किती बोटं उघडलेली आहेत तर 3. तर ध्वनींच्या भाषेत हे कसं सांगायचं आहे तर 3 अधिक 0 म्हणजे 3, वस्तू अधिक 0 बरोबर 2. त्याचबरोबर कृतींच्या भाषेमध्ये मी असं सांगू शकते की आपण असं सांगायचं आहे मुलांना की मी आता मुलांनी आधी कृतींची भाषा करताना मी चुटक्या वाजवणार आहे तेव्हा मुलांना लक्षपूर्वक ऐकण्याची सूचना द्यायची आहे. त्यानंतर मी आता चुटक्या वाजवल्या बघा 3 आणि आता मी काहीच चुटक्या वाजवलेल्या नाही आहेत, म्हणजे मी एकूण किती चुटक्या वाजवल्या होत्या तर 3च. ध्वनींच्या भाषेत मी कसं सांगणार आहे 3 अधिक 0 बरोबर 3. त्यानंतर चित्रांच्या भाषेमध्ये मी सांगितलं, मी 3 चित्र काढली, 3 चित्र ठेवली आणि त्यामध्ये मी आणखी एकही चित्र नाही, चित्र एकही ठेवलेलं नाही आहे, म्हणजे एकूण चित्र किती झाली तर ती 3च चित्र झालेली आहेत. हे ध्वनींच्या भाषेत कसं सांगणार आहे तर 3 अधिक 0 बरोबर 3. अंकांच्या भाषेमध्ये आता आपल्याला जेव्हा बेरीज शिकवायची आहे तेव्हा आपण सगळ्यात पहिल्यांदा मी ठेवले, समजा इथे 4 बटन ठेवलेले आहेत आणि मुलांना सांगितले याच्यामध्ये आणखी 0 बटन मिळवा बरं. 0 म्हणजे काहीच नाही हे मुलांना माहिती आहे, त्यामुळे एकूण होणार आहेत 4च बटन. हेच आपण आता मुलांना अंकांच्या भाषेमध्ये दाखवायचं आहे. त्या 4 बटनांसाठी 4 हा अंक मिळवणे यासाठी आपण बेरजेचं चिन्ह शिकवलेलं आहे. ते बेरीज म्हणजे अधिक, काहीच नाही याच्यासाठी हा 0 हा संबोध त्यांच्या पुढे स्पष्ट केलेला आहे. ते 0 मिळवायचे आहे आणि एकूण म्हणजेच बरोबर आपलं उत्तर येणार आहे 4 मध्ये 0 मिळवले म्हणजे 4 अधिक 0 बरोबर 4. आता गोष्टींच्या भाषेमध्ये आपण कसा बेरीज हा संबोध स्पष्ट करणार आहोत तर समजा मी सांगितलं की एका टोपलीमध्ये 4 आंबे आहेत आणि दुसऱ्या टोपलीमध्ये 0 आंबे आहेत, म्हणजे काहीच आंबे नाही. मग माझ्या एका टोपलीत 4 आंबे आहेत, दुसऱ्या टोपलीत 0 आंबे आहेत, एकूण मिळून आंबे किती होणार आहेत तर ते 4 आंबे होणार आहेत. गोष्टींच्या भाषेमध्ये मुलांकडून शाब्दिक असं उत्तर येणं, वाक्य येणं गरजेचं आहे की माझ्याकडे 4 आंबे होते, त्यामध्ये एकही आंबा न मिळवल्यामुळे टोपलीत एकूण 4 आंबे झाले.
आणि हा पुरेपूर सगळ्या भाषांमध्ये शून्याच्या बेरजेचा संबोध जेव्हा आपण स्पष्ट केल्यानंतर मुलांकडून काढून घ्यायचं आहे की काय रे तुम्हाला या सगळ्या भाषांमधून एक काय अशी गंमत कळालेली आहे, तर मुलांकडून आधी काढून घ्यायचं आहे की त्यांनाही हे जाणवलं की अरे आपण कोणत्याही संख्येमध्ये जेव्हा शून्य मिळवतोय तेव्हा येणारं उत्तर आपल्याला तीच संख्या परत परत मिळते. आणि मुलांकडून हे उत्तर आल्यानंतर आपण ही गणिती भाषेमध्ये हे मुलांना स्पष्ट करायचं आहे. म्हणजेच कोणत्याही संख्येमध्ये शून्य मिळवल्यानंतर येणारं उत्तर ही तीच संख्या असते. बेरीज हा संबोध स्पष्ट झाल्यानंतर आता आपल्याला अधिकचा सराव जेव्हा आपण घेणार आहोत तेव्हा आपण मुलांना विविध भाषांचा एकमेकांच्या मदतीने कसं बेरीज करता येईल हे त्यांना अधिक सराव द्यायचा आहे. जसं की आता वस्तूंच्या भाषेमध्ये मी त्यांना समजा सांगितलं की 3 बाहुल्या आहेत, त्याच्यामध्ये मी ह्या 2 बाहुल्या मिळवल्या, तर एकूण किती बाहुल्या होणार आहेत? मुलं सांगणार आहेत 5 बाहुल्या. आता मुलांना आपण सरावाला संधी द्यायची आहे. मुलांना सांगायचं आहे तुम्ही हे अंक भाषेमध्ये कसं सांगणार आहेत, तर मीच ठेवून दाखवते. तर मुलं याच उदाहरणासाठी 3 बाहुल्या आहेत, त्यासाठी 3 हा अंक ठेवतील. त्यानंतर अधिक दुसऱ्या रंगाच्या 2 बाहुल्यांसाठी 2 हा अंक आणि 3 अधिक 2 बरोबर 5 असं उत्तर मुलं काढणार आहेत. दुसऱ्या एखाद्या मुलाकडून आणखी वेगळ्या भाषेचा सराव करून घ्यायचा आहे. जसं की समजा चित्रभाषेमध्ये मी इथं 3 चित्र ठेवली आहेत आणि दुसऱ्या बाजूला 2 चित्र ठेवलेली आहेत, ती मिळून किती चित्र होणार आहेत? 5 चित्र होणार आहेत. बरोबर आहे. असं दुसऱ्या मुलाकडून असा प्रतिसाद घ्यायचा आहे. त्याशिवाय आपण एखाद्या मुलाकडून गोष्टीच्या भाषेचा सुद्धा सराव घ्यायचा आहे. जसं की सांगायचं की हेच वस्तूंचं उदाहरण घेऊन तू याच्यावरून गोष्ट तयार कर बरं. तर मुलांकडून सोप्या भाषेत गोष्ट अशी तयार होईल की माझ्याकडे 3 गोळ्या होत्या, ताईने मला आणखी 2 गोळ्या दिल्या, माझ्याकडे आता 5 गोळ्या झाल्या. आणखी एक उदाहरण बघूया. समजा आपण अगोदर अंकांची भाषा मुलांना देऊया की हे आहे 4 अधिक 1 बरोबर 5, हे मुलं सांगणार आहेत. याचा आपण पुरेपूर सराव घेतलेला आहे. 4 अधिक 1 बरोबर 5 हेच उदाहरण मुलांना आता वेगवेगळ्या भाषेमध्ये त्यांनी ते स्पष्ट करायचं आहे. त्यासाठी मुलांना समजा आपण काही मुलांना सांगितलं की वस्तूंच्या भाषेत तू दाखव बरं हेच उदाहरण, तर मुलांनी काय करणं अपेक्षित आहे? आपण भरपूर वस्तू त्यांना पुरवायच्या आहेत, पण या अंकांनुसारच मुलांनी ही कृती करणं अपेक्षित आहे की 4 म्हणून हे 4 पेन ठेवले, 4 पेन आणि त्याच्यामध्ये हा एक पेन मिळवला आणि असे माझे होणार आहेत एकूण 5 पेन. हे मुलांनी दाखवणं अपेक्षित आहे की त्यांनी ते एकत्र करून 5 पेन येथे दाखवले आहेत. शिवाय एखाद्या मुलाला म्हटलं की हेच उदाहरण तू बोटांच्या भाषेमध्ये कसं दाखवशील, तर आता मीच दाखवते, असं आपण मुलांकडून कृती करून घ्यायची आहे की मी अगोदर 4 बोटं उघडली आणि नंतर एक बोट उघडलं, आता एकूण किती बोटं झाली, तर मुलांनीच सांगायचं आहे ही 5 बोटं झालेली आहेत. अशा प्रकारे वेगवेगळ्या भाषांचा मुलांना एका उदाहरणासाठी वेगवेगळ्या भाषांमध्ये त्यांना व्यक्त होणं गरजेचं आहे. असा भरपूर सराव घेतल्यानंतर मुलांना कोणत्याही भाषेमध्ये एक उदाहरण व्यक्त करता येणार आहे. यामध्ये आता आपण फक्त लक्षात काय ठेवायचं आहे तर अंकभाषा आणि गोष्टींची भाषा ही आपल्याला गणितामध्ये गोष्टींची भाषा म्हणजेच व्यावहारिक भाषा या दोन गोष्टींचा संबंध या गणिताशी जास्तीत जास्त आपल्याला जोडायचा आहे, कारण भविष्यात जाऊन अंक आणि शाब्दिक उदाहरणांशी त्यांना सराव घेण्यासाठी या दोन भाषांचा जास्तीत जास्त सराव करून घ्यायचा आहे. तर आज आपण बरोबर चिन्हाची ओळख विविध भाषांच्या माध्यमातून मुलांना कशी करून द्यायची आहे हे पाहिलं. त्याचबरोबर 1 ते 4 अंकांची बेरीज विविध भाषांच्या माध्यमातून कशी करायची आहे हे पाहिलं. शिवाय शून्याची बेरीज विविध भाषांच्या माध्यमातून कशी करायची हे पाहिलं. आणि अशा प्रकारे विविध भाषांचा एकमेकांशी समन्वय साधून त्यांचा अधिकाधिक सराव कसा घ्यायचा आहे हे सुद्धा पाहिलं. तर आपणही याप्रमाणे शाळांमध्ये सराव घेऊन मुलं आपला उच्चतम स्तर गाठतील याकडे आपण लक्ष देऊ. धन्यवाद.